हॅलो, नमस्कार. ड्रीम ड्रेसर्स या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पूजा तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, तुमच्या सगळ्यांसाठी खुशखबर आहे. ती म्हणजे मी आरीवर्कचे पण क्लास सुरू केले आहेत, ते पण लाईव्ह आणि एकदम फ्री. त्यामुळे जर अजून तुम्ही माझ्या लाईव्ह क्लासला अटेंड झाला नसाल तर तुम्ही माझा लाईव्ह रोज संध्याकाळी 4 वाजता अटेंड करा, ओके. आणि तुमच्या फ्रेंड्सना पण शेअर करा की माझ्या लाईफमध्ये इथे फ्री क्लासेस घेतले जात आहेत. ही बातमी तुमच्या सगळ्या फ्रेंड्सना, तुमच्या फॅमिली मेंबर्सना सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना माझ्या युट्यूब फॅमिलीमध्ये ऍड करा, ओके. तर आता पुढचा विषय सांगते मी तुम्हाला. आजचा जो मेन विषय आहे तो म्हणजे Tailoring व्यवसायासाठी कोणकोणत्या वस्तूंची आवश्यकता असते. म्हणजे आतापर्यंत तुम्ही घरातून व्यवसाय करत असाल, पण जेव्हा तुम्हाला शॉप टाकायचं असेल तेव्हा तुम्हाला कोणकोणत्या वस्तूंची आवश्यकता असणार या विषयावर मी आज तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. हा, तर आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे Machine. आता Machine तर Tailoring व्यवसाय म्हटलं मशीनची आवश्यकता तुम्हाला असणारच. मग मशीनमध्ये पण वेगवेगळे प्रकार येतात. एकाच मशीनवर तुमचं सगळं टेलरिंगचं काम होतं असं नाहीये. जेव्हा तुम्ही सुरुवात करतात तेव्हा आपली साधी जी Machine असते, हाफ शटल Machine, त्यावरून आपण सुरुवात करतो. पण जेव्हा आपला लोड वाढतो तेव्हा आपल्याला फुल शटल मशीनची आवश्यकता असते, कारण हाफ शटल मशीनला एवढी स्पीड नसते जेवढी फुल शटल मशीनला असते. आणि त्याच्यावर जाड पण कापड इझिली चालून जातं फुल शटल मशीनवर. त्यामुळे जर तुमचा व्यवसाय थोडा बऱ्यापैकी वाढला असेल तर तुम्ही फुल शटल Machine घेऊ शकता. हा, हे झालं आपला ठराविक बिझनेस वाढतो तेव्हा. पण जर तुम्हाला खूप कस्टमर असतील आणि तुम्हाला लवकर लवकर काम करायचं असेल, जर अजून स्पीड वाढवायचं असेल तर सगळ्यात बेस्ट Machine आहे ती म्हणजे high speed machine. High speed मशीनमध्ये जॅक, झुकी असे ब्रँड येतात. मग त्यातली आता इथे I think जॅकच्या Machine आपल्या इथे मिळतात, मग त्यातली Machine तुम्ही घेऊ शकता. त्याचा रेट थोडा जास्त आहे, पण ती इन्व्हेस्टमेंट करायला तुम्हाला काहीच हरकत नाही. ती खूप बेस्ट Machine येते आणि तुमचा स्पीड वाढतो, ओके. म्हणजे एका दिवसात तुम्ही समजा 4 ब्लाऊज शिवत असाल तर तुमचे एखादा किंवा दुसरा ब्लाऊज जास्त होऊन जाईल, एवढा स्पीड त्या मशीनला असतो, ओके. त्याच्यानंतर ह्या झाल्या आता Machine साध्या शिलाई मशीनचे प्रकार. आता ह्या Machine ज्या आहेत की हाफ शटल, फुल शटल आणि जॅकच्या Machine, ह्याला आहे ना पिको होत नाही. तिन्ही मशीनना पिको होत नाही. मग पिकोसाठी तुम्हाला सेपरेट Machine घ्यावी लागते. आणि आता तुम्ही म्हणाल की सेपरेट Machine का घ्यायची? जर तुमच्याकडे कस्टमर आलेत आणि त्यांनी अम्ब्रेला ड्रेस शिवायला दिला किंवा साडी पिको फॉलला दिली तर दरवेळी तर तुम्ही दुसऱ्याकडे देऊ शकत नाहीत ना पिकोसाठी की मला हे पिको करून दे. काही काही जण देतात, पण हे असं करण्यापेक्षा जर तुम्ही एक पिकोची Machine घेतली तर तुम्हाला बरं पडेल, तुमचं काम तिथल्या तिथे होऊन जाईल आणि प्रत्येक वेळी दुसऱ्यावर डिपेंड राहण्याची तुम्हाला गरज लागणार नाही. त्यामुळे हे मी सांगते तुम्हाला लगेच घ्यायचं नाहीये. शॉप टाकल्यापासून हळूहळू एक एक Machine आपल्या हळूहळू एक एक मशीन आपल्या कलेक्शनमध्ये ऍड करत जायची आहे. पिको मशीनचं समजलंय तुम्हाला. आता पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे ओव्हरलॉक मशीन. आता ओव्हरलॉक मशीन कंपल्सरी घ्यायची आहे असं नाही, बाहेर 5 रुपयाला 6 रुपयाला ओव्हरलॉक करून देतात. आता प्रत्येक एरियानुसार रेट वेगवेगळा असेल, पण जर तुमचा आता बऱ्यापैकी व्यवसाय चालले आणि जास्तीत जास्त तुमच्याकडे कस्टमर येत आहेत, एवढे सगळे कपडे तुम्ही बाहेर ओव्हरलॉकला देण्यापेक्षा तुम्ही जर स्वतः एक ओव्हरलॉकची मशीन घेतली तर तुम्हाला खूप बेस्ट होईल. आणि आजूबाजूचे घरगुती टेलर आहेत ते पण तुमच्याकडे ओव्हरलॉकसाठी देऊ शकतात कपडे, म्हणजे तुमचा तो पण इन्कम होईल आणि तुमचे स्वतःचे जे कपडे आहेत कस्टमरचे ते पण ओव्हरलॉक करून होऊन जातील. त्यामुळे ओव्हरलॉक मशीन तुम्ही नक्कीच ट्राय करा तुमच्या बिझनेसमध्ये ठेवण्यासाठी. ओके, आता त्याच्या पुढचा विषय तो आहे म्हणजे काच बटनची मशीन. काच बटनची पण मशीन येते आणि काच बटनची मशीन पण आता तुम्ही बाहेर जर गेला तर 10 रुपये वगैरे घेतात एका ब्लाऊजला काच बटन करायला. मग त्यापेक्षा जर तुम्ही मशीनच आणून ठेवलीत आणि आजूबाजूच्या एरियामधले तुम्ही काच बटनसाठी घेतलात ब्लाऊज तरी तुम्हाला चांगला प्रॉफिट आहे. त्यामुळे मी अजून पुन्हा सांगते की एकदाच सगळे इन्व्हेस्ट तुम्ही करू नका. समजा तुम्ही लोन वगैरे काढून करता आहात तर ठीक आहे इन्व्हेस्ट करायला, पण जर तुम्ही असंच सुरुवात करता तर एक एक कलेक्शन वाढवत जावा. आता समजा ओव्हरलॉक मशीन घेतली तर थोड्या दिवसांनी किंवा थोड्या महिन्यांनी तुमचं बजेट झालं तर काच बटन मशीन घ्यायची. काच बटन मशीन हे आपल्या स्वतःसाठीच नाही तर आपण ऑर्डर्स पण घेऊ शकतो. आता जे टेलर लोक शिवतात त्यांना काच बटन शक्यता आता कोण हातावर करत नाही, बाहेर मशीनवरूनच करून आणतात, मग तुम्ही त्यांचे ऑर्डर्स पण घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर पुढची मशीन आहे बटन मेकिंग मशीन. म्हणजे काय तर आता बघा ना फॅब्रिकचे छोटे छोटे बटन्स बनवतात त्याची एक मशीन येते. आता मी इथे आणली नाहीये ती मशीन, आता मी तुम्हाला दाखवली असती सॅम्पल. ती त्याचे असे साचे येतात छोटे, त्याला आपल्याला जे आता समजा माझ्याकडे हा ब्लाऊज पीस आहे त्याचा काट आहे, मग सेम तोच काट मी त्याला यूज करून त्याचं बटन बनवू शकते. अशा प्रकारची एक मशीन येते. मग ती जास्त नाही, 1500 ते 1000 रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाते. मग ती एक नक्कीच ठेवा, कारण प्रत्येक वेळी बटन बनवण्यासाठी आपण दुसरीकडे जातो, दुसऱ्या दुकानात, कधी ते दुकान बंद असतं, अर्जंट ब्लाऊज द्यायचा असतो, हे प्रॉब्लेम मला खूप आले आहेत. त्यामुळे मी ती मशीन घेतलेली आणि त्या मशीनचा खूप चांगला यूज होतो आपल्याला. त्यामुळे बटन बनवायची मशीन एक नक्कीच घेऊन ठेवा आणि ती खूप स्वस्त पण आहे आणि त्याचे साचे पण स्वस्त आहेत ना, त्याचे जे साचे असतात ते पण स्वस्त आहेत. त्यामुळे बटन बनवायची मशीन नक्कीच घेऊन ठेवा. हे झाले मशीनचे प्रकार. आता पुढचा मुद्दा घेऊया आपण. पुढचा मुद्दा म्हणजे टेबल. आपल्याला टेलरिंगच्या दुकानासाठी टेबल खूप महत्वाचा आहे. जेव्हा आपण कटिंग स्टिचिंग करतो ना, तर आता आपण शॉप घरगुती असेल तर आपण खाली बसून करू शकतो, पण जेव्हा आपलं शॉप असतं ना तेव्हा आपल्याला टेबल खूप कम्फर्टेबल होतं प्रेस करायला म्हणा, कटिंगसाठी म्हणा. त्यामुळे एक टेबल नक्कीच घ्यायचं आहे तुम्हाला टेलरिंग शॉपसाठी. ओके, टेबल थोडं मोठं घ्या, म्हणजे आपले मोठे मोठे ड्रेस पण त्याच्यावर आपण कटिंग आणि स्टिचिंग करू शकतो. अशा पद्धतीने एकदाच इन्व्हेस्ट करा पण चांगलं घ्या. ओके, आता पुढचा मुद्दा.
हा, पुढचा मुद्दा आहे रॅक. आता कस्टमर तुमच्याकडे कपडे देणार, मग ते तुम्ही असेच कुठे पण कोंबून टाकू शकत नाही ना, असे एकावर एक एकावर एक असे नाही टाकायचे. तुम्हाला कस्टमरचे कपडे पण व्यवस्थित रॅकमध्ये लावून ठेवायचे आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय लागणार तर रॅक. रॅक कपाट बिपाट घेण्यापेक्षा ना ते बंद करा उघडा असं करण्यापेक्षा एक रॅक घ्यायचा, सुटसुटीत असे तुम्हाला कपडे ठेवू शकतात तुम्ही. असा एक छानपैकी रॅक घ्यायचा आहे, एक किंवा दोन. स्टार्टिंगला एक घ्या, नंतर कपडे वाढले तर तुम्ही दोन रॅक घ्या. आणि कधी पण कस्टमरचे कपडे असे कोंबून वेगळे टाकायचे नाही, ते छानपैकी लावूनच ठेवायचे. किती पण आपल्याला उशीर झाला, म्हणजे किती पण आपल्याला वेळ नसला ना तरी पण जेव्हा आपण शॉपवर जातो किंवा शॉप बंद करतो तेव्हा ते नीट लावून ठेवायचे. म्हणजे कस्टमर आला की तो बघतो आपल्या दुकानात आजूबाजूला. मग तुम्ही जर दुसऱ्यांचेच कपडे असे कसे पण टाकले असाल तर म्हणणार की अरे हे माझे पण कपडे असेच टाकेल चुरगळून. मग हा एक म्हणजे आपली इमेज डाऊन होते ना, त्यामुळे कस्टमरचे कपडे नीट रॅकला लावून ठेवायचे आहेत तुम्ही. आणि स्टिच करून झाल्यावर हँगरला लावून ठेवा. मग त्याच्या पुढचा मुद्दा, आपल्याला हँगर पण लागतील. ओके, हँगर्स लागतील, एक रॅक लागेल, डमी एक डमीची जास्त आवश्यकता नसते, पण जर तुम्ही डमी ठेवलात ना तर तुम्ही ब्लाऊजसाठी आणि डमी असते ती एक ड्रेसची काही गरज नाही, पण ब्लाऊजची तरी एक डमी ठेवा. म्हणजे तुम्ही जो ब्लाऊजचा चांगल्यापैकी एक बॅक पॅटर्न करा आणि तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता. आणि ऑप्शनल आहे, डमीपेक्षा तुम्ही हँगर्स घ्या आणि हँगर्स लावून ठेवा. हँगर्सला ब्लाऊज आणि ड्रेस तुम्ही लावून ठेवा, त्यामुळे ते सुटसुटीत राहतात आणि चुरगळत नाहीत. ओके, असेच तुम्ही टाकून ठेवू नका कुठे पण, कारण ते कस्टमर जेव्हा येतं तेव्हा त्यांना बघायला पण विचित्र वाटतात ते. हा एक मुद्दा क्लिअर झालाय. ओके, त्याच्या पुढचा मुद्दा आहे रीळ. आता हे मेन मेन मुद्दे मी तुम्हाला सांगितले, आता ह्याच्या पुढचे मुद्दे मी सांगते. रीळ जे तुम्ही घेतात ना, धागे जे तुम्ही घेतात ते बॉक्समध्ये घ्या आणि तुम्ही स्वतःसाठी शिवायला घेतायत म्हणजे तुम्ही कस्टमरचं आता ऑर्डरसाठी शिवायला घेतात, त्यामुळे ते छोटे छोटे धागे घेण्यापेक्षा आहे ना जे मोठे मोठे रीळ येतात ना ते घ्या, ते तुम्हाला खूप परवडतात. म्हणजे तो होलसेलमध्ये घेतलात ना तर I think 15 रुपयाचा रीळ काहीतरी 9 ते 6 रुपयाला ते 8 रुपयाला तो मिळतो. फिक्स रेट माहिती नाही, जेव्हा मी घ्यायची तेव्हा तो 15 रुपयाचा 10 काय 9 रुपयाला मी घ्यायची. त्यामुळे जेव्हा तुम्ही थ्रेड घेतात ना तेव्हा मोठेवाले जे येतात 15 वाले ते होलसेलमध्ये घ्या, होलसेलमध्ये तुम्हाला नक्कीच कमी मिळेल. ओके, हा एक झाला मुद्दा. त्याच्यानंतर मग बारीक सारीक सामान, कात्री म्हणा, मेजर टेप म्हणा. मेजर टेप तुमच्याकडे एक नाही ठेवायची आहेत, एक 2-3 तरी मेजर टेप तुमच्या शॉपवर असल्याच पाहिजेत. कारण आपल्याला काय सवय असते, आपण घालतो गळ्यात, कधी कधी असेच टाकतो मग, आणि जेव्हा कस्टमर येतो तेव्हा नेमकी ती मेजरमेंट कुठे आपल्याला मिळत नाही, त्यामुळे 1-2 मेजर टेप आपल्याकडे जास्तच ठेवायचे आहेत, म्हणजे कस्टमर आल्यावर आपली फजिती व्हायला नको, त्यासाठी मी सांगते. ओके, मग त्याच्या पुढचा मुद्दा आहे लेस. लेस म्हणा, दोरी म्हणा, मागे आपण जी लावतो दोरी ती म्हणा किंवा लटकन म्हणा, हे सगळं सामान आहे ना तुमच्याकडे थोडा स्टॉक करून ठेवायचं आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला लगेच लगेच बाजारात जाणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे हे जे आहे लेस म्हणा, कॅनव्हास पेपर, लटकन, दोरी हे सगळं सामान ना तुम्हाला थोडं होलसेलमध्ये घेऊन आणून आपल्या शॉपमध्ये स्टॉक करून ठेवायचं आहे. मग तुम्ही कस्टमरला तिथल्या तिथे ही लेस लावू का हे पण विचारू शकता. आता कधी कधी आपण काय कस्टमरच्या ब्लाऊजला स्वतःच्या मनाप्रमाणे लेस लावून टाकतो, मग ती त्यांना आवडत नाही, नंतर ती काही काही वेळा काढायला पण सांगतात. मग त्यापेक्षा काय करायचं, तुमच्याकडे लेसचा स्टॉक असेल तर तुम्ही सांगायचं ही लेस लावली तर तुम्हाला चालेल का ह्या ह्या पॅटर्नला. जर त्यांनी हो म्हटलं तरच तुम्हाला लेस लावायची, जर ते नाही म्हणत असतील तर स्वतःच्या मनाने कुठलंच काही करायचं नाही. कधी कधी आवडतं पण कधी कधी कस्टमर एवढं त्रास देतात ना की ही काढाच मला नकोच आहे. मग त्यावेळी आपण ते एवढं सगळं काढत बसण्यापेक्षा आधीच आपण त्यांना विचारून सांगून तो पॅटर्न करायचा आहे. ओके, म्हणजे हा आपल्याला छोटा मोठा स्टॉक जो आहे की लेस वगैरे तो एक दुकानात आपला असलाच पाहिजे. पुढचा मुद्दा म्हणजे अस्तर. आता अस्तर प्रत्येक वेळी तुम्ही बाहेरून आणायला जाणार नाही, त्यामुळे अस्तरचा ना स्टॉक करून ठेवायचा आहे तुमच्याकडे. अस्तरचे तागे आणून किंवा मीटर मीटर मध्ये अस्तर आणून तुम्हाला स्टॉक करून ठेवायचं आहे. थ्रेड म्हणा, अस्तर म्हणा, चॉक म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदाच स्टॉक करून ठेवायच्या आहेत दुकानात. म्हणजे आता माझं संपला तर मी लगेच मार्केटला जाते आणि घेऊन येते, तर असं तुम्हाला काही करायचं नाहीये. ओके, तर आज मी हे ठराविक मुद्दे काढलेले तुमच्यासाठी की Tailoring व्यवसायासाठी तुम्हाला कोणकोणतं सामान लागेल. ह्यात माझं जर काही राहून गेलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, आणि आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा होता माझा हे पण मला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज खूप जणांपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या व्हिडिओजला लाईक करा, आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.